तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, आता शिवसेनेवाले बसलेत, क्षमा करा आम्हाला. खरं या सगळ्या याच्यामध्ये ज्यावेळेस विषय येतो राजकारणाचा, आताच लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये काही नाही तरी आपल्या सगळ्यांची मदत विशाल पाटलांना झालेली आहे, कोणाला नाकारता येणार नाही. तुमच्या सगळ्यांची मदत झालेली आहे, त्याशिवाय खासदार होऊ शकले नाही. यात वसंतदादा पाटलांची पुण्याई सुद्धा उपयोगी आली असेल मुलाला, नाही असं नाही, नातवाला उपयोगी आली असेल. पुन्हा विधानसभेची ज्यावेळेस आली निवडणूक, माझ्याकरता प्रश्न होता की एका बाजूला जयश्रीताई होत्या, तुम्ही त्यांना वहिनी म्हणता, मी ताई म्हणतो. जयश्रीताई पाटील होत्या, मदन पाटलांचं कुटुंब ते जवळचं आणि हे पृथ्वीराज बाबा जवळचं. अशामध्ये निर्णय घेणं माझ्याकरता व्यक्तिगत करून कठीण, प्रदेश काँग्रेसला सुद्धा कठीण आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीला सुद्धा कठीण. परंतु हा सगळा विचार करीत असताना तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, आता शिवसेनेवाले बसलेत, क्षमा करा आम्हाला, तुम्ही बसलेले तरी क्षमा करा आम्हाला, सगळ्यांच्या मदतीनं विशाल पाटील तिथे गेले हे खरं नाकारता येणार नाही, कारण ते तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते, खासदार झाले, चांगली गोष्ट झाली. आपल्याला काही आता हे करण्यात नाही, ते पुढे त्यांनी जावं, त्यांना शुभेच्छा. परंतु अशा वेळेस आता प्रश्न येतो ज्यावेळेस, त्यावेळेस पृथ्वीराज पाटील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.